वर्धा जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर येत आहे. वीज पडल्याने महिलेचा जागीच मृत्यू. सेलू तालुक्यातील जुवाळी येथील घटना. शेतात काम करत असताना अंगावर वीज पडल्याने महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना दिनांक सव्वीस सप्टेंबर सायंकाळी चार वाजताच्या सुमारास सेलू तालुक्यातील जुवाळी या गावी घडली. या घटनेत तीन शेतमजूर महिला गंभीर तर दोन महिला किरकोळ जखमी झाल्या आहेत. या घटनेत मंदा प्रभाकर वाघमारे वय वर्ष पंचावन्न राहणार जुवाळी असे मृतक महिला शेतकऱ्याचे नाव आहे. यातील जखमींना सेलूच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल केले असल्याची माहिती स्थानिक लोकांकडून प्राप्त झाली आहे. प्राप्त माहितीनुसार जुवाळी येथील शेतकरी प्रभाकर वाघमारे आपल्या पत्नीसह पाच महिला शेतमजूर घेऊन गुरुवारी सकाळी शेतातील कामानिमित्त गेले होते. दरम्यान दुपारी चार वाजताच्या सुमारास त्या परिसरात विजांचा कडकडाट व मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पण संपूर्ण महिला शेती कामात व्यस्त असताना अचानक शेतात वीज कोसळली. यात मंदा प्रभाकर वाघमारे यांचा जागीच मृत्यू झाला, तर अर्चना तुकाराम दाभेकर वयवर्ष छत्तीस, किरण लकी लावे वयवर्ष तीस आणि उर्मिला दिलीप कोल्हे वयवर्ष पस्तीस तीनही राहणार जुवाडी यांना विजेचा जबर धक्का बसल्याने त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. दरम्यान दोन महिला मजुरांना देखील यावेळी किरकोळ इजा झाल्याचे सांगितले जात आहे. सदर घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय येथे सेलू येथे उपचारासाठी दाखल केले आहे. सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS TWENTY FOUR Wardha.